चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला सांबर मसाल्याची रेसिपी ही लाईव्हमध्ये दाखवत आहे. मला सांबर मसाला बनवायचाच होता, चला तर म्हटलं करूया आपण लाईव्ह दाखवूया सगळ्यांना. चला जॉईंट व्हा, जे कोणी आले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मंडळी आपण साहित्य बघूया. यासाठी मी चणा डाळ घेतली आहे, उडीद डाळ घेतली आहे आणि तांदूळ घेतले आहे. हे प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकतात. मी जस्ट मला लाईव्ह सांबर मसाला करायचा म्हणून लाईव्ह घेते बघा, नाहीतर लाईव्ह घेण्याचं माझं काही इंटेन्शन नव्हतं आज. त्यासाठी मी मेथीदाणे दोन चमचे घेतले, त्यानंतर जिरे घेतले दोन चमचे, एक चमचा राई, काही खोबऱ्याचे काप घेतलेत बघा, आणि धना पावडर. इथे तुम्ही अख्खे धने देखील वापरू शकता, पण माझ्याकडे अख्खे धने नसल्याने मी धना पावडर वापरते. तुम्ही इथे अख्खे धने देखील रोस्ट करू शकतात. आणि त्यानंतर भरपूर सारा कढीपत्ता. इतकं साहित्य घेतले आहे मी. चला तर मग सुरुवात करूया. आपण गॅसवर जाऊया. आता गॅसवर कढई ठेवली मी. गॅसवर कढई ठेवल्या नाही तो सगळं साहित्य छान भाजून घ्यायचं बघा. भाजल्याने काय होतं, हा मसाला टिकण्यासाठी मदत होते. आपण नेहमी बाजाराचा विकतचा मसाला खातो, यापुढे तुम्ही विकतचा मसाला आणू नका. सांबर मसाला अगदी सोपा आहे घरी बनवण्यासाठी. करून ठेवा, एअर टाईट डब्यामध्ये बांधून ठेवा, काही होत नाही. मसाल्याला चव देखील अप्रतिम होते सांबरची.
सोळा सोळा
आला छान रोस्ट करून घ्यायचं बघा. हे कमी गॅसवर, मंद गॅसवरच रोस्ट करायचं आपल्याला. खूप दिवसापासून लाईव्ह घेतलं नाही मंडळी, म्हणून माझी आज इच्छा झाली लाईव्ह घेण्याची.
गेलं. वरती जा थोडंसं असं पूर्ण झुम नको.
छान भाजून घेऊया आपण चणा डाळ. हे भाजण्याचं कारण हेच की त्याचा चव खमंग होते आणि मसाला देखील टिकतो. आपण अगदी विकतचा सांबर मसाला आणून तयार घरी करतो सांबर, तसं करण्यापेक्षा तुम्ही नक्कीच हा मसाला ट्राय करा घरी. त्यानंतर चणा डाळ रोस्ट झाली आपली, आपण ही काढून देखील घेऊ शकतो, पण मी त्यामध्येच एका साईडला उडीद डाळ आणि तांदूळ टाकणार आहे बघा सांबर मसाल्यासाठी. हे देखील आपण छान रोस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला.
हा मसाला नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. छान रोस्ट करून घेऊया आपण. लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी नवीन असल्याने यूट्यूबवर मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमच्या एका लाईकने आणि सबस्क्रिप्शनने मला मोटिवेशन मिळेल नवनवीन रेसिपी दाखवण्यासाठी. या प्रकारे आपण रोस्ट करून घेऊया बघा. अगदी झटपट होतो सांबर मसाला, काही विकत आणू नका. विकतच्या सांबर मसाल्यापेक्षा आपण घरी ताजा केलेला सांबर मसाला टेस्टीच होतो नक्की. लाईक करा मंडळी. आता याचा खमंग वास येतोय. आता आपण हे काढून घेऊया आणि इतर मसाले भाजून घेऊया. आता कढईमध्ये मी इतर मसाले टाकते बघा. मसाल्यांमध्ये मी खोबऱ्याचे काप घेतले आहेत अंदाजे, हे प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. लाईक करा मंडळी. अजून एकाचाही लाईक आलं नाही बघा. कमेंट करा, मला कळू द्या तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते. चला लाईक करा, मला कळू द्या. छान खमंग वास येतो खोबऱ्याचा. आता खोबरं भाजल्यानंतर आपण इतर मसाले देखील भाजून घेऊया. अगदी झटपट तुम्हाला मी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे लाईव्हला. मी आजपासून रोज ह्या वेळेला लाईव्ह यायचं ठरवलं आहे मंडळी. आता खोबरं मी जास्त भाजणार नाही, अगदी छान थोडी वाफ काढून घ्यायची आपल्याला. असं वरती कॅमेरा. आता खोबरं भाजल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले ड्राय करून घेऊया बघा. मेथी दाणे, मोहरी आणि जिरे. अजून एकाचा पण मला मेसेज दिसत नाही. कमेंट करा, कमेंट करा प्लीज. ते नंतर बघ, नीट बोल ना.
छान मेथी दाण्याचा तो भाजल्यावर खूप सुंदर वास येतो. आता हे देखील भाजल्या वेळेला आपलं आपण हा मसाला देखील काढून घेऊया.
अरे नंतर बघ बघ का
आता कढीपत्ता, हा कढीपत्ता आपल्याला असाच ड्राय रोस्ट करायचा आहे बघा. हे बघा मंडळी, हा मसाला मी इतका भाजून घेतला आहे. आता तुम्ही देखील हा मसाला करून ठेवा, सांबर मसाला. आणि आयत्या वेळी तुम्हाला साउथ इंडियन कोणतीही डिश खायची असली की या मसाल्याचा वापर करून तुम्ही छान छान डिश बनवू शकतात बघा. हा आपल्याला पूर्णपणे ड्राय करून घ्यायचा आहे. त्याच्याने काय होईल, सांबर मसाला टिकायला मदत होते आपली. वरती जाते मग. आता कढीपत्ता देखील छान भाजला गेलाय बघा आपला. आपण गॅसची फ्लेम बंद करायची. आता आपलं सांबरचं बॅटर मसाला रेडी झालाय. त्यामध्येच मी धना पावडर टाकते बघा. तुमच्याकडे अख्खे धने असल्यास तुम्ही अख्खे धने देखील वापरू शकता. आणि माझ्याकडे लाल तिखट आहे, मी काश्मीरी लाल तिखट आहे प्लेन, ते वापरते. तुम्ही इथे अख्खी लाल मिरची देखील वापरू शकता. हे आपण आवडीनुसार टाकलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर अगदी थोडी हळद. नमस्कार नमस्कार, लाईक तर करा. एक कोणी लाईक देखील करत नाही. तुम्हाला लाईकला पैसे खर्च करायचे आहेत का? नाही ना. आता आपण यामध्ये हिंग वापरूया. दाखवून अगदी सोपा साधा आपला सांबर मसाला रेडी आहे. आता हे गार झाल्यावर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि हे गार झाल्यावर आपल्याला याची पूड करून घ्यायची बघा.
मामा, दिनेश मामा, दिनेश मामा. हाय कर ना, हाय म्हटलं.
हॅलो दिनेश, कसा आहेस तू? अरे लाईक कर दादा. आता हे आपलं सांबर मसाल्याचं बॅटर रेडी झालं आहे. आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊया छान. इथे काळजी करायची आपल्याला, हे गार झाल्यावरच काढायचं, नाहीतर ते मिक्सरच्या भांड्याला चिटकून जातं. Thank you Dinesh, तू पण नक्की ट्राय कर सांबर मसाला घरी, आईला करायला सांग. गार होऊ देता. हे गार झालं की आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. नाही ना, स्वराज का पण नाही आला? मिक्सरचं भांड थांब नको दाखवू. तो मसाला गार होण्याची वाट बघते मंडळी मी. थोडं गार झालं की छान मसाला बनतो, हा पावडर छान बनते याची. चला तर आता आपण मसाला करून घेऊ हा सांबर मसाला. हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात टाकते बघा. फक्त वर भाग घे, मिक्सरचा फक्त वरचा भाग घे, एवढाच घे बरं का, खालचा नको.
बघा मंडळी, आपला सांबर मसाला रेडी झाला आहे. तुम-, तुम्ही याला जाड देखील ठेवू शकतात, बारीक देखील करू शकतात, पण थोडा जाडसरच ठेवा. रेडीमेड मसाला कसा असतो त्या प्रकारे.
मोठ्याने बोल.
हे बघा, वास तर अप्रतिम येतो या मसाल्याचा. नक्की ट्राय करा मंडळी. आणि ट्राय केल्यावर एक साऊथ इंडियन डिश देखील करा.
त्याला वाट वाटीत काढून घे.
त्यामध्ये हो.
बोल ना.
बघा मंडळी, किती छान झालाय आपला हा मसाला. बघा, अगदी झटपट काही वेळामध्येच आपला सांबर मसाला. आता हाच मसाला आपण बाजारातून घ्यायला गेलो की आपल्याला इतका इतका मिळतो, इतका छोटा मिळतो आणि क्वालिटी देखील नसते. अशा ताजा मसाला घरी बनवा आणि छान छान साऊथ इंडियन डिशेसचा आस्वाद घ्या मंडळी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल नवनवीन रेसिपी दाखवण्यासाठी. आणि तुम्ही माझ्या लाईव्हला काय काय शिकायला आवडेल तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा.
याच्यात दाखव.
आता हा मसाला ट्राय करणार ना, ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा माझा सांबर मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला धन्यवाद मंडळी लाईव्ह अटेंड केल्याबद्दल. उद्या मी तीन वाजेला पुन्हा एखादा पदार्थ दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. Thank you, good bye.